या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259.
अध्यक्ष महाराज, जिल्हा परिषदच्या शाळेच्या भवितव्य या संच मान्यतामुळे थोडं धोक्यात आलेले आहेत. शिक्षक शाळासमोर मोठे आव्हान उभं आहे. त्यामुळं आज सदर संच मान्यतेच्या निकषात बदल करणार आहे का? कारण यापूर्वी संच मान्यतेनुसार जिल्हा परिषदच्या शाळेसमोर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षण व मुख्याध्यापक पदे निर्माण होतात. त्यामुळे 24-25 संच मान्यतेच्या निकषाप्रमाणे या शिक्षण विभागाने जाहीर केल्यामुळं मराठी शाळाचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये शासन विचार करणार आहे का?
अध्यक्ष महोदय, 15/3/2024चा जो काही शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळे प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी इयत्ता 9वी आणि 10वीच्या निकषांमध्ये जे काही थोडे बदल झाले आहेत, त्याच्यामुळे हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये शासनाने त्या ठिकाणी या निकषांमध्ये शिथिलता देण्याच्या अनुशासन संचालक यांच्याकडून प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे. त्या प्रस्तावावर सकारात्मक त्या ठिकाणी शासन निर्णय करेल. परंतु अध्यक्ष महोदय, या पाठीमागची भूमिका अशी आहे की जी काही आपली पटसंख्या कमी होते आहे ती पटसंख्या टिकली पाहिजे या भावनेतून यापूर्वीचा शासन निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आणि म्हणून कोणीही शिक्षक म्हणजे शिक्षकाविना शाळा पण राहणार नाहीत, कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि शिक्षकांचं जर एक्सेस झाले तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी केलं जाणार.
जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक 3T MRI test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त SS Baldeva हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत MRI मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, स्कॅन टायमिंग, MRI मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन 70 सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्टट्यूब बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून IVF अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी SS Baldeva 24 तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता SS Baldeva hospital, Vasant Vihar, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक 8975543167, 8669732182, 9067770015.